नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपल्यासाठी मी नवीन एक विषय आणलेला आहे आणि तो म्हणजे पाकळी करपा रोखण्यासाठी नैसर्गिक काय उपाय करावे या संदर्भातली आपण माहिती मित्रांनो आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती आपण जर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मिळत जाईल. त्याच्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता पाकळी करपा येतो कसा याचं कारण आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो बघा, पाकळी करपा येण्याचं कारण म्हणजे बागामध्ये जास्त वाळलेला पालापाचोळा किंवा वाळलेल्या फांद्या याच्यापासून काय होतं, बुरशी निर्माण होते आणि मग तीच बुरशीचं किड्यांमध्ये रूपांतर होऊन फुलांवरती तो फुले किडे येतात आणि मग ते फुलं वगैरे असे त्याचा रस शोषतात आणि रस शोषल्याच्या नंतर ते बरोबर पाकळी करपा येतो आणि मग मित्रांनो काळे काळे डाग पडून नंतर त्याचा रस शोषल्यामुळं ते जे फूल आहे, जी कळी आहे ती जरा लूज होते आणि मग ऑटोमॅटिक गळून पडते. तर त्यासाठी मित्रांनो आपल्या बागेमध्ये साफसफाई चांगली असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मग तण वगैरे गवत वगैरे नसावे, त्याच्यामुळे आपल्या बागेमध्ये कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारचा रोग येणार नाही. बघू शकता आम्ही आमच्या बागेमध्ये खूप सुंदर अशी छान सफाई तुम्हाला दिसत असेल, कुठेच गवत वगैरे नाही आहे. तर मित्रांनो ही आम्ही पूर्वीच ज्यावेळेस बाग धरायची आहे त्याच्या अगोदर, छाटणी करायच्या अगोदरच आम्ही सर्व साफसफाई करून घेतलेली आहे. मग त्याच्यामध्ये तणनाशक करून घेतलेलं आहे, छाटणी करून घेतलेली आहे आणि हे सगळं केल्यामुळे आता एकदम बाग स्वच्छ आहे. आणि या कालावधीमध्ये मित्रांनो गवताचं याचं त्याचं तणनाशक वगैरे मारणं ते पण योग्य ठरत नाही. त्याच्यामुळे ही अगोदरच जी कामे आहेत ती अगोदरच कामे जर आपण व्यवस्थित जर केली तर जो पुढं बागेमध्ये जो असा रोगराईपासून जो त्रास होतो तो निश्चित आपल्याला टाळता येतो. त्यासाठी अगोदर आपल्या बागेचं जे व्यवस्थापन आहे ते खूप करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे जे कीड रोग आहेत याच्यावरती सुद्धा मित्रांनो रोग आपल्याला घालता येतो. तर बघू शकता आता खूप छान सुंदर अशी मादी कळी निघायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता. आणि सुरुवातीला मित्रांनो सगळी नरकळी निघली होती, पण आता ती टोटल सगळी नरकळी गळून गेलेली आहे आणि आता मादी कळीला निघायला सुरुवात झालेली आहे. तर त्यासाठी मित्रांनो मधमाशांचंसुद्धा खूप नियोजन योगदान महत्त्वाचं आहे. जर मधमाशी जर आपल्या बागेमध्ये फिरत जर नसेल तर मित्रांनो बाग सेटिंग व्हायलासुद्धा प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळं आम्ही माशांच्या पेट्या वगैरे आणलेल्या आहेत. त्याच्यामुळं जी मधमाशी आहे, जे परागीभवन आहे ते मधमाशांच्या मार्फत होत असतं. तर अशा पद्धतीचं मित्रांनो हे बागेचं नियोजन आहे. बघू शकता खूप छान सुंदर अशी आता मादी कळी निघायला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो हा हस्तबार आम्ही धरलेला आहे. 25 सप्टेंबरची आमची पानगळ आहे. तर आपण सुद्धा जर हस्तबार धरलेला असेल तर तुमच्यासुद्धा बागाचं कसं नियोजन आहे नक्की आपण कमेंटमधून सांगू शकता. तर मित्रांनो आपण आज जो विषय घेतलेला आहे तो म्हणजे पाकळी करप्यासाठी नैसर्गिक काय उपाय करता येतील आपल्याला, त्या संदर्भातला आपण थोडंसं मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर मित्रांनो आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपणाला खूप छान सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर आता आपलं काय मित्रांनो विषय आहे म्हणजे पाकळी करपा रोखण्यासाठी नैसर्गिक उपाय काय करायचे. तर आपल्याला वनस्पतीचे जे अर्क आहे तर ते अर्क बनवून ते आपल्या बागेवरती जर आपण त्याचा फवारा वगैरे जर घेतला तर 100% मित्रांनो त्याचा फायदा पाकळी करपा रोखण्यासाठी होतो. तर आता ते कसं घ्यायचं बघा. जे निम तेल आहे निंबोळी मित्रांनो, तर ते निंबोळी तेल करपा रोगांच्या नियंत्रणासाठी खूप प्रभावी असं आहे. तर ते मिश्रण जर आपण त्याचं मिश्रण जर करून पाण्यासोबत जर फवारलं तर त्याचा खूप छान असा फायदा आणि आपल्याला रिझल्ट मिळतो. तर त्याच्यामध्ये निमच्या पानांना जे निंबोळीचं निमचं जे निंबाचा पाला आहे त्याचं त्या पानांना गोमूत्रामध्ये भिजवून घ्यायचं मित्रांनो आणि त्याचा अर्क तयार करायचा. आणि म्हणजे त्याचा अर्क जर तयार केला तर जे कीड आणि जे जंतू असतात यांच्या नियंत्रणासाठी जर आपण याचा फवारणीने जर हा उपयोग जर केला तर निमच्या पानांना गोमूत्र लावायचं आणि त्याचा अर्क बनवायचा. आणि मित्रांनो तोच अर्क जर आपण आपल्या बागेवरती जर फवारला तर खूप छान सुंदर त्याचा आपल्याला रिझल्ट मिळतो. दुसरी गोष्ट मित्रांनो तुळशीच्या पानांचा अर्क, तुळशीच्या पानांचा जर आपण अर्क बनवला तर मित्रांनो त्याचासुद्धा आपण फायदेशीर उपाय आपल्याला मिळू शकतो. तुळशीच्या पानांचा अर्क आणि निंबोळी तेलाचा अर्क आपण हे जर करून घेतलं तर याचासुद्धा खूप छान सुंदर फायदा होतो. दुसरा मित्रांनो लसूण आणि लसूण कंदाचा अर्क, जी मेसोकची फांदी आणि पाचोलीची जी पाने आहे याचा 30% अशा पद्धतीचा जर आपण अर्क केला तर त्याचासुद्धा खूप छान आपल्याला नैसर्गिक उपाय होऊ शकतो.
पाकळी करपा रोखण्यासाठी. आता मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे रोगट पाने आणि फांद्या काढून जर आपण योग्य नष्ट जर केल्या तर त्यासुद्धा करपलेली पाने किंवा फळे वगैरे फांद्या लगेच कापून जाळून किंवा खोल लांब टाकून जर दिल्या तर याच्यामुळे सुद्धा आपण पाकळी करपा रोखवू शकतो. तर असे मित्रांनो हे छोटे मोठे कारणं आहेत. हे जर आपण आपल्या बागेमध्ये जर याचा अवलंब जर केला तर मित्रांनो 100% आपण पाकळी करप्यापासून आपली बाग वाचवू शकतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, बागेत पाणी साचणार नाही किंवा पाणी साचून राहणार नाही याचीसुद्धा काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही ठिबक सिंचनच्या द्वारे पाणी देऊ शकता थोडं थोडं. जास्त पाणी मिळणार नाही, बागाला जास्त पाणी जाणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यावी. जास्त ओलावा जर भेटला किंवा जास्त पाणी जर झालं तर त्याच्यामुळे सुद्धा पाकळी करपा येतो मित्रांनो. आणि अन्नद्रव्याची जी योग्य अन्नद्रव्य देणं ते सुद्धा मित्रांनो खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे रोगप्रतिकारशक्ती बागेची वाढते. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो बागेमध्ये जर हवा खेळती ठेवली तर किंवा तरीसुद्धा आपण याच्यामध्ये आपण त्याचा फायदा करू शकतो. आता काय होतं माहिती आहे का, बागेत जर हवा खेळती नाही राहिली, झाडाची छाटणी करून योग्य बागेत जर वायुजन्य ठेवा जेणेकरून आर्द्रता कमी राहील. म्हणजे आर्द्रता जर व्यवस्थित राहिली तरीसुद्धा मित्रांनो खूप फायदा होतो. तर अशा पद्धतीचे छोटे मोठे उपाय आहेत, हे जर आपण केले तर निश्चित त्याचा फायदा होतो मित्रांनो. बघू शकता आम्ही सगळी बागेमध्ये म्हणजे जास्त कचरा वगैरे नाही आहे किंवा गवत वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे जास्त किड्यांचा वगैरे पाकळी करपा येण्याचा जास्त चान्स नाही. आणि हवामानामध्ये जर बदल झाला तर मित्रांनो पाकळी करपा येतोच. त्याच्यामुळे ही अशी छोटी छोटी जर कारणं आपण जर हे कामं केली तर निश्चित आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण ही पाकळी करप्यासाठी थोडंसं नियोजन सांगितलेलं आहे मी, तर नक्की आपण याचा अवलंबन करून आपल्या बागेवरती त्याची फवारे वगैरे घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपणास हा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. हे बघू शकता आमची एक खोड पद्धत पहिल्याच वर्षाची झाडं आहेत आणि ती पण आपण आता धरलेली आहे. जवळपास 1-1.5 वर्षाची ही झाडं झालेली आहेत, बघू शकता. आणि त्यालासुद्धा आता कळी निघायला लागलेली आहे. पहिली जी नरकळी होती ती टोटल गळून गेलेली आहे आणि आता मादी कळी निघायला सुरुवात झालेली आहे. बघा खूप छान सुंदर अशा माद्या कळ्या निघायला लागलेल्या आहेत. तर अशा पद्धतीचं मित्रांनो हे नियोजन आहे. आणि याच्यानंतरचा मित्रांनो आपण एक नवीन व्हिडिओ येत आहे. डाळिंबाची जी आपण नवीन लागवड करतो तर ती आम्ही बघा 1000 झाडांची लागवड केलेली आहे आता, त्याचा पुढचा व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो ती झाडं आम्ही मल्चिंग पेपरवर लावलेली आहे आणि ते मल्चिंग पेपरवर लावलेली झाडं ते सर्व आपण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर पहा मित्रांनो इथं हे खतं सोडण्यासाठी आपण इथं बनवलेला आहे. याच्याद्वारे फिल्टर आहे हा आणि याच्याद्वारे मित्रांनो सगळ्या बागेला खतं जे पाण्या वाटून ड्रीपद्वारे जे सोडतात त्यासाठी हे बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण सुद्धा आपल्या बागेचं नियोजन करा आणि जे भरघोस उत्पादन आहे ते मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहा. तर असो मित्रांनो, अशा पद्धतीची मी माहिती आपणाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर प्रत्येक वेळेस आपण माझे व्हिडिओ खूप छान पाहतात, कमेंट करतात, त्याबद्दल खरंच मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. तर असो मित्रांनो, आता हा माझा व्हिडिओ मी इथे समाप्त करतो. तर नक्की एक कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला खूप छान सुंदर माहिती मिळेल.